आजचं हा डॉक्टर्स डे आमच्यासाठी फार युनिक झालेला आहे. आम्ही तर इतराचे जीव वाचवतोच, हे आमचं रोजचं नित्याचं काम आहे. पण आज डॉक्टर डे निमित्त तुम्हा पत्रकार बंधूंनासुद्धा सी पी आरच्या पद्धतीने कुणाचं जीव वाचवू शकता आणि खरंच एखाद्याचं जीव वाचवून आपणाला तो वेगळा आनंद जीवनात जा हे होऊ शकताय. तर त्यानिमित्तानं पत्रकारांना त्यांचा सहभाग व तसेच लोक सहभाग वाढवण्यासाठी आज सी पी आरचं ट्रेनिंग इथे आयोजन करण्यात आलं होतं. हे आमचं सत्तावन्नावं सी पी आरचं ट्रेनिंगचं प्रोग्राम आहे. आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून सी पी आरचे ट्रेनिंग देतो. गेल्या पंधरा तारखेला ह्याच हॉलमध्ये लातूरचे वैद्यकीय अधिकारी, जनरल प्रॅक्टिशनर्स, नर्सेस आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा I am एच्या मार्फत ह्याच हॉलमध्ये लातूरच्या पूर्ण प्रायव्हेट नर्सिंग स्टाफला, परिचारिकांना सी पी आरचं ट्रेनिंग इथं दिलेलं आहे आणि हे काम अविरत चालणार आहे. कारण कार्डियाक अरेस्टमुळे डेथचं प्रमाण आपल्या देशात वाढलेलं आहे. हार्ट अटॅक हे त्याचं एक मुख्य कारण आहे आणि पंच्याण्णव टक्के कार्डियाक अरेस्ट हे हॉस्पिटलच्या बाहेर येतात. म्हणून अशा रुग्णांना वाचवण्यासाठी आम्ही डॉक्टर म्हणून हॉस्पिटलमध्येच काम करणारे मंडळी मदत करू शकत नाहीत. म्हणून अशा लोकांना जे की फार मोठी कॉमन प्रॉब्लेम आहे, त्याला योग्यरीत्यानं हाताळण्यासाठी तुमची फार मोठी का भूमिका आहे हे लक्षात आल्यानंतर असं हे मी ह्याचं प्रशिक्षणाचा प्रोग्राम आम्ही आयोजित केला आहे.
ती प्रेशर असतं इलेक्शनचं, तर जर आपण त्याला वाचवू शकलो असतो, तात्काळ त्याला काही मदत मिळवू शकलो असतो, तर आज ते कुटुंब वेगळ्या पद्धतीने राहिलं असतं, कुटुंबाचा करता माणूस तिथे राहिलेला असतो. आपल्याला माहिती आहे, जेव्हा एक डेथ होते, एक मृत्यू होतो, तेव्हा फक्त एक जीव जात नाही, त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या प्रत्येकाचं आयुष्य सफर होत असतं. तर यामध्ये मग मी इलेक्शनमध्ये माझ्याकडे प्रत्यक्ष सी पी आर, माझं जेवढे काही इलेक्शन मशिनरी होती काम करणारी, मी इलेक्शनचे ट्रेनिंग कमी दिलं, सी पी आरचं ट्रेनिंग जास्त दिलं माझ्या लोकांना. आणि मला वाटतं की हे खूप खूप महत्त्वाचं आहे. साहेबांनी आता जे दोन तीन मुद्दे सांगितले त्यांची तळमळ खरोखरच खूप मोठी आहे. डॉक्टर हा पेशाच आपल्याला माहिती आहे, नोबल पेशा आहे. देवाच्या नंतर कोणाला आपण मानत असू तर मला वाटतं आपण डॉक्टरांना मानतो. आणि त्यांना जे आपण सांगितलं काहीतरी सत्तावनावं वगैरे आपण आता घेत आहात, परंतु एवढं कोणीच करत नाही. हा ही कल्पना पण मला अतिशय आवडली की पत्रकार बंधू जर ही गोष्ट शिकतील, त्याच्यामधले जे गैरसमज आहेत ते आपल्या लेखणीतून दूर करतील, सर्वसामान्यांपर्यंत याबाबत अवेअरनेस जर आपल्या मार्फत पोहोचला तर याच्यापेक्षा सुंदर गोष्ट काहीच असू शकत नाही. आपण, मी आणि हे डॉक्टर, प्रशासन सगळे आज इथे यासाठी आहोत की एका जरी रुग्णाचे यामधून आपले प्राण वाचले, एखाद्याचे जरी आपण प्राण वाचवू शकलो तरी आपलं हे सगळं कार्यक्रम यशस्वी झाला असंच आपल्याला म्हणायला लागेल. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर जयप्रकाश दगडे साहेब, घोले साहेब, सोनवणे साहेब, शेरखाने साहेब, प्रमुख मला बोलवणारे हमीद चौधरी साहेब, उपस्थित सर्व डॉक्टर सहकारी बंधू आणि माझे पत्रकार बंधू, मी आपल्या सर्वांना आजच्या या उद्घाटनाच्या प्रसंगी शुभेच्छा देते. चौधरी सरांना माझी एक विनंती राहील, मला आज इथे प्रत्यक्ष हे बघायचं होतं, परंतु मला खरंच बघताय तुम्ही सारखे फोन येत आहेत. एक विनंती आहे, पुढच्या कार्यक्रमाला किंवा माझ्या कार्यालयात मला कृपया याचं प्रशिक्षण द्यावं, तर मला खूप मी आभारी राहीन.
डॉक्टर डे आहे. सगळ्या डॉक्टरांना आणि सगळ्या जनतेला मी डॉक्टर डेचं अभिनंदन करते. आज मला पोद्दार साहेबांनी बोलवलेलं आहे आणि त्यांनी इथं या कार्यक्रम खूप छान प्रकारे केला आहे.
आजचा हा पोद्दार हॉस्पिटलचा.
डॉक्टर लोकांची सेवा करण्याची भा भावना जी लोकांसाठी असते ती खूप चांगली आहे आणि आपल्या सगळ्या लातूरच्या डॉक्टरांना डॉक्टरांच्या अंगी ते गुण आहेत आणि ते सदैव सेवा करण्यासाठी तत्पर राहतात. असेच शुभेच्छा मी त्यांना देऊ इच्छिते की असेच तुमच्या हाताने चांगले चांगले काम व्हावेत आणि जनतेची सेवा व्हावी, एवढी मी त्यांना देऊ शुभेच्छा देते.
लातूरची संस्कृती आपली, डॉक्टर म्हणलं की सामाजिक कार्यक्रमात ते नेहमी असतात. डॉक्टरांच्या निमित्तानं ते देखील आज देखील सामाजिक उपक्रम नेहमी राबवत असतात. डॉक्टर पोद्दार असतील, काय अधिक शुभेच्छा देतात?
अशा शुभेच्छा देईन मी की डॉक्टरांनी चांगले चांगले कामं करावेत, जनतेची सेवा करावी, लोकांना त्यांचा जास्त उपयोग व्हावा आणि जनतेचे स्वास्थ्य ते त्यांनी चांगलं ठेवावं, ह्या शुभेच्छा मी त्यांना देते.
आपण आलात म्हणून महिला डॉक्टर जास्त उपस्थित आहेत.
त्या डॉक्टर महिला सगळ्या माझ्या ओळखीच्या आहेत, जवळच्या आहेत, कारण लातूर शहर हे लातूरची जनता ही आमची जनता आहे, आमचं घर आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छिते. Thank you.
Usually आम्ही डॉक्टर्स डे काहीतरी व्यायामाचा प्रकार करून सेलिब्रेट करतो आम्ही लोक, म्हणजे एकत्रितपणे रन करून, सायकलिंग करून. मला वाटतं की डॉक्टर्स डेच्या दिवशी डॉक्टरांनी समाजाची प्रकृती जोपासण्यासोबत स्वतःच्याही प्रकृतीकडे लक्ष द्यावं. व्यायाम असेल, आहार असेल, दैनंदिन दिनचर्या असेल, याच्याबद्दल थोडंसं जागरूक आपणही राहावं, समाजालाही करावं आणि समाजानेही अशा जागरूक डॉक्टरांचा आदर्श घेऊन एक आदर्श समाज, एक निरोगी समाज निर्माण करण्यासाठी मदत
लोकांनी हेल्दी राहावं डॉक्टर डेज निमित्त असं काही संकल्पना देताल का लोकांसाठी?
करावं. खाण्यापिण्याच्या वेळा सांभाळणे, किमान पंचेचाळीस मिनिट दररोज व्यायाम करणे, आहार संतुलित राखणे आणि दैनंदिन जीवनामध्ये व्यायामाचा अंतर्भाव करणे ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी.